पाटलांचे बघितले, त्यांची भेट सुद्धा घेतलेली आहे, तर तुम्ही काय विनंती कराल जरांगे पाटलांना?
जरांगे पाटील साहेबांनी कुणबी मराठवाड्यातील असणाऱ्या मराठा समाजाला कुणबी आरक्षण मिळावं, कुणबी प्रमाणपत्र मिळावं हा त्यांचा पहिला मुद्दा होता. कालांतराने तो उर्वरित महाराष्ट्रामध्ये त्यांनी तो विषय उचलून घेतला. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शिंदे कमिटी ही पहिली मराठवाड्यापुरती समिती ठेवली होती आणि मग ज्या निजाम निजाम इस्टेटमध्ये म्हणजे आमचे किशोरभाऊ चव्हाण छत्रपती संभाजीनगरचे, त्यांनी यासाठी पाठपुरावा केला होता. कालांतराने मनोजजी जरांगे पाटलांनी तो घेतला आणि मग तिथे आपले अधिकारी वर्ग त्या जिल्ह्यात राज्यात गेले, कागदपत्र चेक केली. कालांतराने त्याची व्याप्ती आता उर्वरित महाराष्ट्रात करावी असा ज्यावेळेला प्रस्ताव जरांगे पाटलांकडे आला, मग त्या समितीचं जरा व्याख्या वाढवण्यात आली, मग त्याला वेळही जास्त लागला. आज मराठवाड्यामध्ये बहुतांश गावामधला सर्वे झालेला असं मला वाटतं तहसीलदार कार्यालयामधून, आणि त्यांच्याकडनं खूप चांगलं कुणबी प्रमाणपत्राची संख्याही वाढत आहे. कालच मी टी व्हीमध्ये बघितलं, आता मनोज जरांगे पाटलांच्याही वडिलांचं एक सर्टिफिकेट कुणबी आहे असं निघाले. त्याच्यामुळे कुणबी प्रमाणपत्र हे मला वाटतं मिळेल आणि मराठा समाजाला जो ओरिजिनली कुणबी आहे किंवा ज्यांच्या पंजोबापर्यंतच्या नोंदी या कुणबी आहेत त्यांना त्या ठिकाणी नक्कीच न्याय मिळेल. राहिला मुद्दा राज्यस्तरीयवरचा, तर ती समितीचं काम करते आणि अपेक्षित आहे की समितीचा निर्णय हा वेळेत पूर्ण होईल. त्याचबरोबर राज्य सरकार सुप्रीम कोर्टामध्ये क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातून हालचाली करतात. काल गेल्या आठवड्यामध्ये क्युरिटी पिटिशन मान्य केलेलं आहे. अपेक्षित आहे की त्याची सुनवाई जर लागली तर जी एस सी बी सीमधून जे लोन द्यायचं, सॉरी एस सी बी सीमधून जे आरक्षण द्यायचा निर्णय घेतला होता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा, जो उद्धवजी ठाकरे साहेबांच्या सरकारमध्ये तो नामंजूर करण्यात आला, त्याला जर क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातून परत हिअरिंग देण्याचा जर निर्णय घेतला तर मला विश्वास आहे त्याच्यामध्ये काही बदल करून तोच आरक्षणाचा एक ठोस निर्णय त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाकडनं होऊ शकतो. परंतु सुप्रीम कोर्ट काय करेल हे मी बोलू शकत नाही, कारण तो युक्तिवादाचा विषय आहे. परंतु अपेक्षा आहे की सुप्रीम कोर्ट क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातून परत एकदा या एस सी बी सी आरक्षणाच्या बद्दल रिव्ह्यू करू शकते आणि रिव्ह्यू करून आपलं वेगळं मत त्या ठिकाणी मांडू शकते.
जरांगे पाटील वीस तारखेला तर म- मराठी घेऊन जाणार आहेत मुंबईला.
जरांगे पाटलांचं आंदोलन त्यांचं व्यक्तिशः आहे, समाजासाठी आहे आणि ते त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करतायत. त्यांच्या प्रयत्नाला बहुतांश सगळ्यांनी प्रतिसाद दिलेले आहेत. राज्याचे वेगवेगळे मंत्रिमंडळाच्या असणाऱ्या मंत्र्यांनीही वेगवेगळ्या व्यासपीठावरून सांगितलेलं आहे की बाबा जरांगे पाटलांना यायची गरज लागणार नाही, त्याच्या अगोदरच आम्ही कुणबी प्रमाणपत्राचा निकालीस हा विषय लावू. त्याच्यामुळे मला अपेक्षा आहे की राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या विषयाला गांभीर्याने बघून जरांगे पाटलांच्या मागणीला योग्य न्याय मुंबईमध्ये यायच्या अगोदर देतील.
सर, अ, वारंवार तुम्ही मराठा समाजासाठी लढतायत, तुम्ही पण आरक्षणाची भूमिका घेतलेली होती. जरांगे पाटलांच्या भूमिकेला तुमचं समर्थन आहे का?
बघा काय होतं की आपल्याकडे कुणबी प्रमाणपत्र, एखाद्या जातीचा दाखला ज्या वेळेला दिला जाईल आणि त्याच्याबद्दलची पडताळणी केली जाईल त्यावेळेला पंजोबापर्यंतच्या जर नोंदी घावल्याच नाही तर ते टिकणार नाही. हा एक मूळचा विषय आहे. त्याच्यामुळे जे सरसकट आरक्षण द्यावं हे जरा प्रश्नचिन्ह आहे. दुसरं आहे की लग्न झाल्यानंतर नवऱ्याचं नवऱ्याची जात की तो ज्या जातीमध्ये असेल त्या जातीप्रमाणे त्याच्या भविष्याच्या वंशावळीला आरक्षण मिळतं. जर तो मराठा समाजाचा असेल तर आपल्याला आरक्षण नाहीच आहे, पण इतर समाजामध्ये जर तो गेला तर त्याला ते मिळतं. आईच्या जातीच्या आर आईला जर ते आरक्षण असेल तर ते परत त्यांच्या मुलांना कंटिन्यू होत नाही. हा केंद्र सरकार किंवा मग संविधान किंवा सुप्रीम कोर्टाचं काही जुने जजमेंट आहे. तर ह्याच्यामध्ये मी एवढंच म्हणेल की जे टिकेल ते जर आपण घेतलं तर ते आपल्याला फार चांगलं होईल, आणि जे टिकणारं नसेल आणि आपण जर तो हट्ट धरला आणि जर ते टिकणारच नसेल तर मग आपण काही पर्याय काय, एक संघर्षाला सामोरं जावं लागेल. आणि ते संघर्ष कधीकधी जाती जातीमध्ये होऊ शकतो, सरकार आणि आंदोलनामध्ये होऊ शकतो. त्याचा परिणाम कधीच चांगला होत नाही, त्याचा परिणाम वाईटच होतो.
मग मराठा समाजाला मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण योग्य असेल की ईसीबीसी मधून?
बघा, हे आरक्षण देण्याचं काम सरकारचं आहे, बरोबर आहे. ओबीसी समाजाला धक्का न लावता जर मराठा समाजाची नोंदी जर कुणबी मिळून मिळत असेल तर त्यांना मिळालंच पाहिजे, त्याबद्दल वादच नाही. परंतु भविष्यामध्ये नवीन नवख्या मराठा समाजाला ओबीसीमधून देण्याचा देण्यात यावं हा निर्णय मागासवर्गीय आयोगाचा आहे, तो माझा नाही. मला किती जरी वाटलं तरी मागासवर्गीय आयोगाचा जर अहवाल हा जर आला तर त्या पद्धतीने तो निर्णय होईल. त्याच्यामध्ये सरकारची भूमिका फार व्यवस्थित लागते आणि सरकार एस सी बी सीमधूनही प्रयत्न करतं आहे आणि सरकार असंही प्रयत्न करतं आहे, पण सरकार गांभीर्याने मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देत असताना त्यांना न्याय मिळावा हे पूर्णपणे त्याची जबाबदारी घेते.
सर, आत्ताच नुकतीच मंत्रिमंडळाची बैठक झाली. मागासवर्गीय आयोगाला सर्वे करण्याची सूचना मंत्रिमंडळाने केलेली आहे. मात्र त्या अ, प्रश्नावलीमध्ये अ, विधवा मराठ्यांची म- विधवा महिला कुंकू लावते का, मंगळसूत्र घालते का, अशा प्रकारचे अ, प्रश्न विचारले गेले, प्रश्नावली गेले विचारले गेलेले आहेत. तुम्हाला काय वाटते?
साहेब, हा मला प्रश्नावली माहीतच नाही आहे. तुम्हाला मी सांगू, मग त्याच्याबद्दल मी उत्तर देणं योग्य राहणार नाही. म्हणजे हे त्यांनी का प्रश्न निर्माण केला हे मला माहीत नाही. तर मागासवर्गीय आयोगाने अशा प्रकारचे बाकीच्या कुठल्या समाजाचे असं काय सर्वेक्षण केलं आहे का, हा माझा पहिला प्रश्न येईल, पण मला त्याबद्दल माहीत नाही. तुमच्या प्रश्नावरती मी माझं मत देण्यापेक्षा मी असं म्हणेल की अशा प्रकारचे प्रश्न विचारून तुम्ही एखाद्या विधवा महिलेला अशा प्रकारे हेरसावणं हे योग्य राहणार नाही.
हा जो वाद आहे, एकीकडे आरक्षणावरून
असं आहे की असं आहे, प्रकाश शेंडगे प्रकाश शेंडगेच्या उत्तर काय त्याच्यात काय उत्तर देणार, ज्याला त्याला काय करायचं करावं. सरकार आहे कटिबद्ध, मेंढरं जरी घेऊन आले तर त्यांना वेगळं रूट देतील, गाढवं आली तरी ती वेगळं रूट देतील.
गाढवा आणि मेंढा.
आता त्यांनी गाढवं आणि मेंढरं पाळण्याचे धंदे सोडले पाहिजे, त्यांची मुलं शिकून मोठी झाली पाहिजे. अजूनही त्या धंद्यामध्येच अडकले ती लोकं, त्याच्यामुळे समाज मागे राहिला. म्हणजे का त्यांचे नेते त्यांच्या समाजाला एका व्यवसायाला बांधून ठेवलं हेच मला कधी कळत नाही. ठीक आहे, परंपरेप्रमाणे आम्ही शेतकरी होतो, आम्ही कुणबी होतो, आम्ही आता व्यवसायाच्या माध्यमातून मोठे झालो. ब्राह्मण समाज पहिला पूजापाठ करत होता, आता ब्राह्मण समाज शिकून परदेशामध्ये उद्योगपती झालात, सरकारमध्ये आलात. अजून काही ही जे नेते मंडळी ह्यांच्याच नेत्यांमुळे आज समाज मागे राहिला आहे. का तुम्ही मेंढरांपर्यंत गाढवापर्यंत समाजाला ठेवलंय? अरे बाहेर काढा ना, सरकारी योजना आहेत, केंद्राच्या योजना आहेत, त्यांना मोठं करा, त्यांना उद्योगपती करा. आता हे उद्योगपती आहेत, प्रकाश शेंडगे उद्योगपती झालेत आणि समाजाला गरीब ठेवलं आहे. याचा अर्थ काय होतो, समाज जर शिकला तर ह्यांची दुकानदारी बंद होतील. म्हणून हे मेंढरं आता ह्यांच्या स्वतःचे मेंढरं नाहीत, ह्यांच्या स्वतःची गाढवं नाहीत. गरीबाला गरीबच कसा ठेवावा ह्यांचा तो प्रयत्न आहे. त्याच्यामुळे आमचं धोरण स्पष्ट आहे, मराठा समाज उद्योजक झाला पाहिजे, तो स्पर्धेमध्ये उतरला पाहिजे, तो पायावर उभा राहिला पाहिजे, हा आमचं धोरण आहे. आणि कालच्या जे आरती हे झालं, काय म्हणतात, अधिवेशन झालं, यामध्ये ब्राह्मण समाजाला परशुराम देवाच्या नावाने एक महामंडळ तयार केलं, लिंगायत समाजाला केलं, वडार समाजाला केलं होतं, पण त्याला आता ॲक्टिव्हिटी केली आहे. अजून काही धनगर समाजासाठी पण केलेलं आहे. खरं म्हणजे मला एक असं वाटतं की आर्थिक निकषावरचं एक महामंडळ असावं, जातनिहाय. जातनिहाय जर राज्य आणि देश जर भविष्यात चालू शकला तर महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये या जाती जातीच्या भांडणं काही प्रमाणामध्ये संपुष्टात येतील. परंतु जातीच्या राजकारणापासूनच पन्नास वर्ष कुणीतरी सत्तेवर राहिलेलं आहे आणि भविष्यामध्ये समाजामध्ये तरी जातनिहाय जर एखादा कार्यक्रम राबवण्याचा जर प्रयत्न झाला तर चांगलं आहे. उदाहरणार्थ E W S, E W एसचे आरक्षण हे जातनिहाय आहे. तसंच एक असं एखादं राज्य सरकार किंवा केंद्र सरकारने महामंडळ तयार करावं जे ई डब्ल्यू एस तत्वावरती चालेल, तर ते उत्कृष्ट होईल आणि त्याला प्रतिसाद खूप चांगला मिळेल.
मुंबईला
सरकारला शक्य होईल का किंवा मग काय?
सरकार आज समितीचा अहवाल हा कसा तयार करून कसा तो जाहीर करतो तो सरकारचा आहे. त्याच्यामध्ये मी सरकारची भूमिका, त्यांच्या समितीचा रिपोर्ट किंवा त्यांच्या समितीचं सर्वेक्षण याच्याबद्दलचं भाष्य करणं योग्य ठरणार नाही.
मुंबई होता की म- मराठा समाज असो, मातंग समाज असो.
माझा एक प्रश्न.
बघा, कुणीच कुणाचा तोल सोडता कामा नये. भुजबळांनी जरांगेंच्याबद्दल बोलता कामा नये. जरांगे एकटे स्वतःची लढाई लढत नाही, ते मराठा समाजासाठी लढतात. जरांगेंनाही कळलं पाहिजे की भुजबळां भुजबळ हे द्वेषी आहे ते आम्हालाही माहीत आहे, पण भुजबळांच्याबद्दलही त्यांनी बोलता कामा नये. शेवटला आपल्या सर्वांचं लक्ष काय असलं पाहिजे, आपण कुठे लक्ष दिलं पाहिजे, तर मराठा समाजाला आरक्षण कसं मिळावं ह्याच्यासाठी टीकाटिप्पणी करणं हे फक्त चर्चेचा विषय होतो, लक्ष विचलित होतं, समाजामध्ये द्वेष निर्माण होतो. हे आपण करता कामा नये. हे प्रत्येक पुढाऱ्यांनी आणि समाजाच्या कार्यकर्त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
सर शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न
अजितदादांवर पण वक्तव्य झाले का?
अजितदादा खंबीर आहे, ज्याला त्याला उत्तर द्यायला अजितदादा खंबीर आहे, मी त्याच्यात काय वेगळं बोलणार आहे.
सर शेवटचा प्रश्न, मुंबईतल्या माथाडी कामगारांनी मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा दिलेला आहे.
हो, मनोज जरांगे नवी मुंबईला आले, आमच्या वडिलांच्या कार्यालयामध्ये वडिलांच्या पुतळ्याला हार घातला, त्यावेळेला आम्ही होतो. मनोज जरांगे पाटील घनसोलीच्या सभेला गेले, तिथेही माथाडी कामगार होतो. माथाडी कामगार हा मराठा आरक्षणाचा बेस आहे. वडिलांनी कामगार चळवळीमधूनच या आरक्षणाला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे माथाडी कामगारही उद्या या आंदोलनामध्ये सहभागी होणार, आम्ही होणार आहे. त्याच्यामध्ये माथाडी कामगार मराठा समाज, भले माथाडीमध्ये मराठा समाज नसला तरी तो आंदोलनामध्ये का जातो, कारण त्यांचा नेता ह्याच मराठा आरक्षणासाठी आपलं बलिदान दिलेलं आहे. त्याच्यामुळे मराठा आणि माथाडी हा कधी वेगळा होऊ शकणार नाही.